मोदीजी, आत्ता तुम्ही घराणेशाहीबद्दल जो टाहो फोडताय, एक तर पहिलं माझं म्हणणं आहे की घराणेशाहीबद्दल बोलणारा माणूस हा घरंदाज असायला पाहिजे. त्याचं स्वतःचं घर दार कुटुंब हे व्यवस्थित सांभाळून जर तो घराणेशाहीबद्दल बोलला तर मी समजू शकतो, पण स्वतःचं काही पत्ता नाही, तू आम-, तुम्ही आमच्या घराणेशाहीवरती बोलताय. पण दोन हजार चौदाला माझा पाठिंबा घेताना तुम्हाला माहिती नव्हतं की हा Shivsena प्रमुखांचा मुलगा आहे, ह्याचा पाठिंबा घेणं म्हणजे घराणेशाहीचा पाठिंबा घेणं आहे. एकोणीसला माहिती नव्हतं. मग हे जे काय त्यांचं सगळं ढोंग आहे आणि हरामखोरपणा आहे. होय, हरामखोरपणा मी म्हणतोय. जरा ते जय श्रीराम म्हणतायत ना, मी त्यांना हरामखोरपणा म्हणतोय. मग तुमचं जे भांडं आम्ही फोडलं जनतेच्या न्यायालयात की काय काय केलं होतं, शिवसेनेची म्हणे घटनाच नाही, शिवसेनेमध्ये अंतर्गत अशी निवडणूक झालीच नाही, हा Uddhav Thackeray पक्षप्रमुख झालाच नाही, ते सगळं आपल्याकडे व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे, कागदपत्र आहेत, ती सगळी आपण जनतेच्या न्यायालयात सादर केली. तुम्ही पाहिलीत ना, बघितलीत? मग काय तुमचा निकाल, काय निर्णय, कोणाची आहे Shivsena? हो, पण त्यांनी बाळासाहेबांनाच चोरायचा प्रयत्न करतायत, मग काय करणार? म्हणजे मी काल काल जे बोललो ना, नाही कोमामध्ये जाऊ द्या, पण म्हणून मी बोललो की यांचा कारभार कसा आहे की चोर चोराला तरी लाज असते, म्हणून आपण आपल्याकडे ती म्हण आहे ना, चोरीचा मामला हळूहळू बोंबला, ही म्हण आहे. म्हणजे चोराला तरी काहीतरी लाज असते, पण या चोराला लाजच नाही, चोरीचा मामला आणि जोर जोरात बोंबला बोंबला. आता होळी येतेच आहे ना, करून घ्या एकदा बो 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 काय ते.